या ग्रामपंचायतीनं माझी वसुंधरा अभियान दोन हजार पंचवीस मध्ये भाग घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला अनेक उपक्रम आपल्या गावामध्ये राबवले जात आहेत. त्या अंतर्गत आपल्या शाळेच्या पाठीमागं आपण वृक्षारोपण करून घेतलेलं आहे. तसेच आता एक दुसरे एक आपल्याला नवीन उपक्रम आपल्या शाळेमध्ये आपण तयार करतोय, जो अजून कुठंपर्यंत महाराष्ट्रात झालेला नाही. तसं आपल्या गावात आजूबाजूला प्लॅस्टिकच्या पिशव्या पडलेल्या असतात, प्लॅस्टिकची बॉटल पडलेली असते. तर आता हा एक उपक्रम आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी काय करायचं, आपल्या घरातली असली बॉटल घ्यायचे आणि आपल्या घरातल्या असणाऱ्या प्लॅस्टिकच्या पिशव्या त्या घ्यायच्या आणि प्रत्येक आठवड्याला आता हे पिशव्या आहेत, आपण कुरकुरेच्या असतील, आपल्याला साखरेच्या आलेल्या असतील, कुठल्याही असतील, त्या पिशव्या अशा घ्यायच्या आणि घेतल्यानंतर एक छोटीशी काठी घ्यायची किंवा एक सळई घ्यायची आणि त्याच्यामध्ये छोटी काठी, हे बघा, हे इकडे बघा, हे अशा छोटे छोटे हे करायचे, त्याचे तुकडे करायचे आणि हे आपण सळई घेऊन किंवा एक काठी घेऊन त्याच्यामध्ये ही असं पिशवी अशी भरत राहायची. ऐकून घ्या मी काय सांगतो, हे अशी पिशवी फुल्ल भरून आणायची. काय करायची, हा ह्या बॉटलमध्ये हे पिशवी भरायची, हा आणि हे भरल्यानंतर असे हे टोपण लावायचं, फुल्ल भरून आणायचे आणि प्रत्येक शनिवारी आपल्या वर्ग शिक्षकाकडं बॉटल जमा करायचे. गावातला कचरा नाही गोळा करायचा, तुमच्या घरातला, नाहीतर पालक सांगतील की आमच्या मुलाला कचरा गोळा करायला सांगितलं. तर हा शाळेच्या आजूबाजूला असेल किंवा घरातला असेल, आपल्या बाजूचा असेल, कचरा गोळा करायचा. जेवढ्या बॉटल जास्त येतील त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात बक्षीस दिलं जाणार आहे. त्याची नोंद तुमचे क्लास टीचर तुमच्याकडं ठेवतील. मग यामुळे काय होणार आहे की आपला परिसर ही प्लास्टिक मुक्त होणार आहे आणि आणलेल्या ज्या बॉटल्स आहेत त्याचा आपण काय करणार आहे, आपले जे झाडं लावलेले आहेत त्या झाडांच्या बाजूला आपण याला कलरिंग करून त्याला कट्टा बनवणार आहे. म्हणजे रियुजेबल आपण हा करतोय, प्लास्टिक मुक्त प्रदूषण टाळण्याचं काम करतोय. हा उपक्रम मध्ये सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने भाग घ्यायचा आहे आणि प्रत्येक शनिवारी त्या बॉटल काय करायच्या आहेत, घरातून घेऊन यायचे आहेत आणि आपल्या वर्ग शिक्षकाकडे द्यायचे आहेत. सगळ्यांना सूचना समजले? काय काय उपक्रम समजला? ही बॉटल घ्यायची, त्याच्यात छोट्या बॅग्स प्लॅस्टिकच्या छोटे छोटे, हे असं एकदम जाणार नाही, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. कात्री असेल काय, हा दोन केलं.
हा, गोल त्याचं हे राऊंड केला तरी बी जातो तो. राऊंड केल्यानंतर तो बरोबर त्या ह्याच्यात बॅगेत जातोय, सॉरी बॉटलमध्ये. नाही, नाव नाही, त्याच्यावर आपण कलरिंग करणार, कलर करणार आहे. सगळ्यांना हे एक उपक्रम समजला, कारण आपल्या ह्या शाळेचं नाव परत महाराष्ट्राभर जाणार आहे, म्हणून आपल्या शाळेसाठी आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी करणार ना सगळे? हा, तर प्रत्येक शनिवारी, आता तुमची परीक्षा आता काय आणायचं नाही, येणाऱ्या शनिवारी काय करायचं, सगळ्यांनी जेवढं होईल तेवढ्या एक आणा दोन आणा त्या बॉटल भरून आणायच्या आहे. सगळ्यांना सूचना समजले? परत सगळ्यांना एक सूचना आहे, सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थी.